नमस्कार मित्रांनो, Vishakha Nimbalkar प्रस्तुत या चॅनलवरती तुमच्या सर्वांचं मी स्वागत करते. आज मी तुम्हाला सांगणार आहे की तीन हजार वॉच टाईमवरती चॅनल मोनेटाइज करायचा की चार हजार वॉच टाईमवरती चॅनल मोनेटाइज करायचा. खरं तर मी खूप लेट झाले, कारण तीन हजार वॉच टाईम माझा पूर्ण झाला होता, तरी पण मी एक आठवडा चॅनल मोनेटाइज केलेला नाही. कारण मी पण खूप अशा प्रश्नांमध्ये गुंतले होते की तीन हजारावरती मोनेटाइज केला तर चॅनलला काहीतरी होणार तर नाही ना, किंवा आपला चॅनल परत मोनेटाइज तर होणार नाही ना. मग तीन हजारमध्ये फरक आणि चार हजारमध्ये फरक यामध्ये मला काही समजत नव्हतं. काही लोक मला म्हणत होते की नाही, चार हजारच होऊ द्या पूर्ण, तुम्ही तीन हजाराच्या काय नादी लागू नका, तिथे तुम्हाला पैसे भेटत नाहीत, चॅनल मोनेटाइज होतो पण पैसे काय भेटत नाहीत. आणि मग परत दुसरीकडे हा पण मला एक प्रश्नचिन्ह माझ्यापाशी उभं राहिलं होतं की काय करू मी. मग नंतर दोन आठवडे गेल्यावरती माझा हळूहळू वॉच टाइम कमी होत चालला होता. माझ्या चॅनलला एक वर्ष पूर्ण झालं होतं. मग मी घाई केली आणि तीन हजारावरती चॅनल मोनेटाइज केला. तीन हजारावरती चॅनल मोनेटाइज केल्यानंतर काही दिवसात मी लाईव्ह घेतली तर मला दोन एक ऑप्शन भेटलेले, एक सुपर thanks आणि एक मेंबरशिपचा ऑप्शन भेटला. लाईव्ह घेतल्यावरती मला काही काही जणांनी म्हणजे माझ्या फ्रेंडनी सुपर thanks चालू केले, त्यावेळेस माझा एक डॉलर बनला. आणि जे आपण शॉर्ट video आणि लॉंग video टाकतो त्याचा मात्र आपल्याला डॉलर पडत नाहीत, फक्त सुपर thanks आणि मेंबरशिप या दोनच ऑप्शन आपल्याला चालू होतात तीन हजारावरती. तर सांगण्याचा उद्देश माझा हाच आहे की तुमचा जर तीन हजारावरती वॉच टाइम पूर्ण झालेला असेल तर तुम्ही मोनेटाइज करून घ्या. कारण काय होतं, ज्यावेळेस आपला वॉच टाइम कमी कमी होत जातो ना, त्यावेळेस तीन हजाराचा ऑप्शन ब्लॉक होतो, पुढचाच राहतो चार हजाराचा म्हणजे एक हजाराचा, नंतर तो तीन हजाराचा अजिबात कमी होत नाही. तुम्ही जे चार हजारापर्यंत जे होतं ना तिथपर्यंतच कमी होतं, त्याच्या आतला कमी होत नाही. आणि दुसरा आपल्याला फायदा असा होतो की आपला जोपर्यंत चार हजार वॉच टाइम तर आपण पूर्णच करणार, त्यासाठी तर आपण मेहनत आणि कष्ट करतच असतो. मग त्यावेळेस असं होणार आहे की आपल्याला सुपर thanks आणि मेंबरशिप ह्या ऑप्शनमुळे आपले डॉलर पटकन होतात. ज्यावेळेस आपलं चार हजार वॉच टाइम पूर्ण होऊन आपण मोनेटाइज करतो त्यावेळेस आपल्या हा जे डॉलर अगोदर झालेले आहेत त्याचा आपल्याला खूप फायदा होतो, जेणेकरून आपल्याला दहा डॉलर जे करायचे आहे, जे एडेक्स पिन आपल्याला येणार आहे, जे आपण अप्लाय करणार आहे ते आपला खूप लवकर होतो. आणि दुसरा एक आपल्याला फायदा होतो तीन हजारावरती, तो असा की ज्यावेळेस आपण मोनेटाइजसाठी अप्लाय करतो, ज्यावेळेस आपण फॉर्म भरतो मोनेटाइजसाठी, त्यावेळेस आपल्याला तिथे एक दिवस, कोणाला एक दिवस लागतो, कोणाला दोन दिवस लागतात, तर कोणाला तीन दिवस लागतात. मला तर तीन दिवस लागले होते, म्हणजे दोन दिवस आणि तिसऱ्या दिवशी माझा दुपारच्या नंतर मला ऑप्शन आला होता एक सुपर थँक्सचा मेंबरशिपचा, म्हणजे की तुमचं झालेलं आहे मोनेटाईज म्हणून ईमेल आला होता. म्हणजे काय होतं की आपले ते दोन दिवस असतात, ते चार हजार वॉच टाईम पूर्ण झाले ते वाचतात. ते कसे बघा, कारण youtube दोन दिवसात चेक केलेलं असतं, नंतर कॉपीराईट आपण देतच नाही, कारण आपण तीन हजारावरती वॉच टाईमवरती आपल्याला समजलेलं असतं की आपल्याला कुठं कॉपीराईट पडलेला आहे. ते youtube सांगतच आपल्याला की कशामुळे तुमचा मोनेटाईज झाला. ज्यावेळेस तुम तुम्हाला चार हजार वॉच टाईम येतो त्याच्यावरती डायरेक्ट आपल्याला अप्लाय म्हणून येतं आणि त्याच्यानंतर आपण अप्लाय केले की लगेचच आपल्याला एका दिवसात बारा तासातच आपला लगेच चॅनल मोनेटाईज होऊन जातो. आपलं जॉईन हे एक ऑप्शन आपल्याला भेटून जातं. म्हणजे youtube चेक करत नाही, कारण ऑलरेडीच तीन हजारावरती यूट्यूबनी चेक केलेलं असतं आणि एक हजार आपण आपल्या कष्टाने मेहनतीने हे यूट्यूबला समजतं आणि youtube लगेचच आपला चॅनल मोनेटाईज करतं. हे तीन हजार वॉच टाईम पूर्ण झालेल्याचा फायदा आहे. त्याच्यामुळे तुम्ही तीन हजार वॉच टाईम झाला की तुम्ही हाफ मोनोटाईज करून घ्या, कारण जेणेकरून तुमचा चार हजार वॉच टाईम पूर्ण झाल्यावरती तुमच्या चॅनलला तर फायदा होणारच आहे. दुसरी गोष्ट म्हणजे तुमचे डॉलर लवकर पडतील. तिसरी गोष्ट म्हणजे तुम्हाला दहा डॉलर करायचे आहेत जे एडिक्स पिन येण्यासाठी, ते लवकर पूर्ण होतील. याच मला ह्या व्हिडिओच्या माध्यमातून हेच तुम्हाला सांगायचं आहे की जे छोटे युट्यूबर आहेत त्यांना ही गोष्ट माहीत नव्हती, जसे की मला पण माहीत नाही आणि मला अजून पण माहीत नाही की किती व्ह्यूवरती किती डॉलर पडतात. आता मला हळूहळू समजेल, त्यावेळेस मी तुम्हाला तुमच्यापर्यंत नक्कीच तो video घेऊन येईल. पण जसं मला आता तरी समजतंय की बाबा तीन हजारातला फरक आणि चार हजार वॉच टाईम मधला फरक, मग आपण काय केलं पाहिजे, हे मी तुमच्यापर्यंत घेऊन तर येतच आहे. आणि हळूहळू किती डॉलर पडतात ते पण video मी तुम्हाला घेऊन येणार आहे. तर चला कमेंटमध्ये नक्की सांगा की तुम्हाला ही informetion आवडली का, ह्या व्हिडिओमुळे तुम्हाला फायदा होतोय का, हे कमेंटमध्ये नक्की मला सांगा. चला बाय.